नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
काय नाव आपलं?
भगवानराव शिंदे पांगट, तालुका मालेगाव.
तालुका? बरं. काय त्रास होता आपल्याला?
मला नाकाला पाणी यायचं, शिंका यायच्या, खूप त्रास होता वीस वर्षापासून.
बरं. हा त्रास तुम्हाला वीस वर्षापासून होता.
हो.
बरं. शिंका एका पाठोपाठ किती यायच्या?
आणि एकदा चालू झालं लगातार तीन तीन चार चार शिंका यायच्या आणि ते चालूच राहायचं जास्त.
बरं. आणि शिंका आल्यावर ताप येत होता तुम्हाला?
ताप येत होता, अंग गरम राहायचं माझं.
बरं. यासाठी आधी ॲलोपॅथीचे औषध घेतले?
भरपूर घेतलं मी.
बरेच दवाखाने केले.
हो.
तर औषध घेतल्यावर काय वाटायचं तुम्हाला?
नाही, ते अँटीबायोटिक घेतले थोडंसं बरं वाटायचं, पण परत पुन्हा आठ दहा दिवसांना पंधरा दिवसांना परत तेच चालूच.
असं वारंवार वीस वर्षांपासून होत होतं.
हो.
आता आपल्याकडे येऊन तुम्हाला दीड महिना झाला आहे.
दीड महिना झाला.
आता काय काय बदल वाटतोय?
नाही, माझं तर अंगही गरम होत नाही, मला शिंका येत नाही आणि सर्दी नाही.
बरं. आता नाकातून पातळ पाणी येणं पूर्ण थांबलं?
नाही, पूर्ण थांबला.
मागे दीड महिन्यापासून ॲलोपॅथीचं काही औषध घ्यावं लागलं?
नाही, घेतलंच नाही मी हे दीड महिने काहीच नाही घेतलं, फक्त हेच आयुर्वेदिक.
आणि ॲलर्जीची कोणती औषध नाही घेतली?
नाही, कोणचीच नाही घेतली.
आता शिंका येत नाही आहे?
नाही.
नाकातून पातळ पाणी?
नाही, बंद आहे बिलकुल.
ताप येणे?
तापही नाही येत आता.
बरं. आणि जे पोटाची तक्रार होती ती?
पोटाची तक्रार आता काय नाही, पोट बिलकुल साफ आहे, काय अडचण नाही.
व्यवस्थित साफ होत आहे.
हो.
Thank you sir.